श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर काही सेवा केला, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये भगवान विष्णू तत्व हे कितीतरी हजार सहस्र पटीने कार्यशील असते आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा निश्चित लाभ हा आपल्याला मिळत असतो. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला येथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक भक्त नामविठू नामांचा गजर करत आषाढी एकादशीला पायी वारी करत असतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचत असतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून पांडुरंगाचं दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरा सेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची, त्याचप्रमाणे देहूहून तुकाराम महाराजांची आणि त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथ महाराजांची, तर उत्तर भारतातून कबीर देवांची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायामध्ये उपवास करण्याचे विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा सुमारे 800 वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगत येते. आता आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की अगदी आपल्याला कोणताच उपवास व्रत करणं शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आपण आवर्जून करावं. कारण की जरी या दोन एकादशी केल्या तरीही आपल्याला 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच मिळत असतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज जे आहेत तर ते एकवटलेले असते असा देखील समज आहे. म्हणून ही सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि आपल्या ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर त्या देखील दूर होत असतात. तर आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जली उपवास करतात तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवत असतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू देवांना तुळस वाहून विष्णू पूजन करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करावा आणि रात्री हरिभजन जागरण करावं, विठ्ठल नामाचा जयघोष करावा. संपूर्ण दिवस देवांच्या भक्तीमध्ये नामस्मरणामध्ये घालवावा. तर अशा शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पाराने सोडावे. या दोन्ही दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा तेवत ठेवावा. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एवढी छान आणि एवढी खूप शुभ आषाढी एकादशी आहे, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे. तर आता या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काय नकारात्मकता आहे किंवा जी काही इडापीडा आहे, नजरबाधा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. कारण भरपूर वेळा आपल्या घरातील व्यक्ती खूप मेहनत करतात, कष्ट करतात, राबराब राबतात, खूप कष्ट करत करत असं पण त्यांना पाहिजे तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही किंवा मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात मुलांचं लक्ष लागत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल, कितीही मेहनत करा कष्टाचे फळ मिळत नाही, अशा अनेक अडचणी आपल्या घरामध्ये असतात. या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो तर त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि या दिवशी सर्वात प्रथम उठल्यावरती आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा पांडुरंगा हरी पांडुरंगा हरी या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही दूर होणार आहे. पण त्यासोबतच आपण तुळशीची देखील या दिवशी पूजा करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असं देखील म्हटलं जातं, कारण की भगवान विष्णुदेवांना तुळस ही अतिशय अत्यंत प्रिय आहे. अगदी तुळशी पत्राशिवाय भगवान विष्णुदेव जे आहेत तर ते कोणताही नैवेद्य ग्रहण करत नाही. तर आपण या दिवशी तुळशीजवळ अगदी छानशी रांगोळी काढायची आहे, जिथे अजिबात केर कचरा नसावा, तुळशीजवळ घाण नसावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे स्वस्तिक काढायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि एका पावलामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीपत्र तोडायची नाही, परंतु तुळशीची पूजा या दिवशी आपण आवर्जून करायची आहे. तुळशी समोर आपण शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीला आपण तुळशी समोर प्रार्थना करायची आहे. आपले दोन्ही हात जोडून अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा 21 वेळा करू शकता. अगदी तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही बोलू शकता आणि तिथे बसून आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. यामुळे आपल्याला भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत. आता अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळ असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील किंवा प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी या वस्तू टाकायच्या आहेत, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य होत नाही, म्हणूनच मग आपण अशा वेळी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे आणि या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करणं देखील तितकंच गरजेचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि तुम्हाला अशा ठिकाणी सर्वात प्रथम या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तुम्हाला अशा ठिकाणी जाणं शक्य होत असेल तर अशा ठिकाणी जाऊन जरी तुम्ही आंघोळ केली तरी पण चालेल. आता सर्वात प्रथम या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. थोडंसं मीठ घ्या. आता जेव्हा पण आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण आजारी असतो त्यावेळी देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. मिठाचे पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करत असतात. रोज या पाण्याने आंघोळ केल्यास अगदी त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. त्याचबरोबर मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम यासारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडामध्ये होणाऱ्या वेदनांपासून बचाव होत असतो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही नकारात्मकता आहे, नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. भरपूर वेळा आपल्याला वाटतं की आपल्याला नजरबाधा झालेली आहे किंवा अगदी मुलं देखील सारखी चिडचिड करतात किंवा अगदी रडतात, तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी मुले मोठी असतील किंवा अगदी तुम्ही ज्येष्ठ आहात तरी सुद्धा तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद ही भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचप्रमाणे हळद आपला गुरुग्रह जो आहे तर तो देखील बळकट करत असते. आता घरामध्ये जर तुमच्या हळकुंड असेल तर हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्या आणि त्याची हळद पावडर जी आहे तर ती तुम्ही तयार करा आणि ती टाकू शकता किंवा बाजारातून आणलेली हळद टाकली तरीही चालेल. हळद टाकल्यानंतर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे, कारण की या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करण्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य होत नाही, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि जिथे कुठे आता हे गंगाजल कुठे मिळतं तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला मिळून जाईल सहज. आणि जर मिळालंच नाही तर मग अशा वेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एकटक बघायचं आहे किंवा थोडंसं पावसाचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला धरायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गुलाबाच्या पाकळ्या असतील तर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तर तो कापूर देखील टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला जर कच्चं गाईचं दूध मिळालं तर कच्चं गाईचं दूध आवर्जून टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते काळे तीळ घ्यायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ आपला कालसर्प दोष दूर करण्यास मदत करतात. त्यासोबत आपल्याला आवळ्याचा रस देखील टाकायचा आहे. आता आवळ्याचा रस तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही पानं देखील टाकू शकता किंवा तुम्हाला हे आवळ्याची पानं नाही मिळाली तर मग तुम्ही तुळशीची पानं 2 टाकायची आहे. फक्त तुम्हाला नंतर ती उचलून घ्यायची आहे, त्यामध्ये टाकायची आणि नंतर तुम्हाला ती काढून घ्यायची आहे. ती बाथरूममध्ये पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तसेच आता फक्त कृपा करून आपल्याला रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी कृपा करून कुणीही त्या दिवशी तुळशीची पानं, मंजिरी, काडी काहीही तोडू नका. ज्यांना उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे तर त्यांनी शनिवारच्या दिवशीच मंजिरी, तुळशीची पानं ही तुम्हाला अगोदरच्या दिवशी तोडून फ्रीजमध्ये डब्यात ठेवू शकता. तुळशी पत्र हे कितीही दिवस शिळी होत नाही, त्यामुळे तुम्हाला अगोदरच्या दिवशी तोडून ठेवायचे आहे. ज्यांनी व्हिडिओ लेट बघितले समजा उपायांचे सेवेचे, तर त्यांनी जी काय पानं तुळशी खाली गळलेली असतात तर ती पानं तुम्हाला घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि उपायासाठी तुम्ही वापरू शकता. फक्त तुळशीला आपल्यापासून कोणतंही दुःख होणार नाही, इजा होणार नाही. रविवारच्या दिवशी म्हणजे आखाडी एकादशीच्या दिवशी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा वस्तू तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता आंघोळ करताना तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे बघा. मंत्र असा आहे की गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिनिधेम कुरु. मी परत एकदा मंत्र सांगते. गंगेचे यमुने व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिनिधम कुरु. आपण अंघोळ करत असताना या मंत्राचा जप करायचा आहे आणि या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा लाल पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाही. तर मंत्र तुम्हाला तो अवघड वाटत असेल, तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सरळ आणि सोपा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करू शकता किंवा हर हर गंगे हा मंत्र देखील तुम्ही आंघोळ होईपर्यंत पठण करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. ज्यांना एवढ्या सगळ्या वस्तू नाहीही टाकल्या तरी देखील चालणार आहे. मी फक्त ऑप्शन म्हणून तुम्हाला त्या सांगितलेलं आहे. ज्यांना ज्या वस्तू शक्य होतील त्या वस्तू, एवढ्या वस्तू का सांगितल्या तर प्रत्येक वस्तूमध्ये एक विशेष महत्त्व असतं आणि आपले जी काही ग्रह असतात तर ते कमजोर झालेले असतात, तर त्या वस्तूने आपले ग्रह जे आहेत तर ते बलवान होत असतात. आपल्यामध्ये जी काही कमजोरी आहे तर ती भरून निघत असते, म्हणून आपल्याला या वस्तू टाकायच्या असतात. ज्यांच्याकडे एखादी वस्तू नसेल त्यांनी स्किप केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाका आणि स्नान करा आणि स्नान होईपर्यंत मनामध्ये नामस्मरण करा. त्यानंतर आपल्या देवी देवतांचं नित्यपूजन सेवा जी काय आहे तर ती आवर्जून करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.